MIDC phase 2 मध्ये ज्या पद्धतीने केमिकल कंपनीला आग लागली, तर आपण बघू शकता आग लागल्यानंतरची आताची दृश्ये. जवळपास 1.5 ते 2 तास त्या घटनेला झाले, तरीसुद्धा आपण बघू शकता कशा पद्धतीची आग आहे आणि केमिकलचा जो धूर आहे तो अक्षरशः आजूबाजूच्या परिसरात जी लोकं उभे आहेत त्यांना अक्षरशः त्रास होतो, अशा प्रकारचा हा धूर आहे. त्यामुळे पोलिसांकडून या नागरिकांना दूर राहण्याचं आवाहन करण्यात येत आहे आणि आजूबाजूच्या इतर कंपन्यांना सुद्धा या आगीमुळे धोका होण्याची शक्यता आहे. अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहेत सध्याच्या परिस्थितीमध्ये. केमिकल कंपनीमध्ये बॉयलरचा स्फोट झाल्यामुळे जवळपास 5 ते 6 किलोमीटरपर्यंत याचा आवाजाची तीव्रता होती. जवळ असणाऱ्या काही इमारती आपण बघू शकता त्यांच्या कशा पद्धतीने काचा तुटलेल्या आहेत आणि निवासी विभागामध्ये सुद्धा भीतीचं वातावरण आहे, कारण कंपन्यांपासून अगदी 200 ते 300 मीटर अंतरावर निवासी विभाग आहे. त्यामुळे निवासी विभागामधील नागरिकांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण आहे. आपण बघू शकता 5 ते 6 तिथे फायर ब्रिगेडच्या गाड्या आहेत, मात्र ही केमिकल कंपनी असल्यामुळे इथे फक्त पाण्याने ही आग विझवली जाऊ शकत नाही. त्यामुळे फायर मनकडे फायरच्या ज्या गाड्या आल्या आहेत त्यांच्याकडे फोम सिस्टम किंवा केमिकलला ज्या विझवण्यासाठी जी पावडर असते त्याचा साठा आता त्यांच्याकडे किती आहेत यावर सुद्धा ही आग किती वेळात नियंत्रण होणार हे सुद्धा अवलंबून आहे. त्यामुळे आपण बघू शकता यावेळची अत्यंत भीषण परिस्थिती आहे. 2 तास उलटले आहेत तरी सुद्धा अजूनही आग नियंत्रणात आलेली नाहीत. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव यावेळेला तिथे आहेत अपडेट देण्यासाठी. त्या कंपनीतील असतील आणि आजूबाजूच्या कंपन्यांमध्ये सुद्धा काही नागरिक जखमी झालेत, कामगार जखमी झाले, त्यांना जवळच असलेल्या MIDCतील एम्स हॉस्पिटलमध्ये आणले. आपण बघू शकता बाजूला नेपच्यून हॉस्पिटल होते, या ठिकाणी पेशंटला आणण्याचं काम चाललंय. त्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये अग्निशामकच्या गाड्या आणि ॲम्ब्युलन्सच्या आवाजाने हा परिसर अक्षरशः भीतीमय वातावरण झालं म्हणता येईल, कारण 2 तास झाले तरीसुद्धा ही आग नियंत्रणात आली नाही. त्यामुळे नेमकी काय परिस्थिती, किती जण त्यामध्ये जखमी झालेले आहेत आणि नेमकं आगीचं कारण काय हे आम्ही तुम्हाला लवकरच अपडेटमध्ये कळवणार आहोत. प्रतिनिधी शंकर जाधव, डोंबिवली.